नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपण बघणार आहोत गायकवाडांच्या घरी अमेरिकेहून सुधाकर भाऊंची मैत्रीण येताच निरूपा चांगलीच हादरलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सगळेजण पंक्याला आवाज देत असतात, पण हा फुसक्या पंक्या मात्र आता रूममध्ये सगळ्या गोळ्या हातावरती घेतो आणि जणू काय हा खरंच गोळ्या खाणार आहे की काय अशी ॲक्शन त्याची चालू असते. पण एवढी हिंमत त्यात पाहिजे ना, तो काही गोळ्या घेत नाही, अगं आपला नाटक करत असतो. त्याच वेळेस आता सत्या आणि रवीने मात्र जोरजोरात धक्के मारून आता रूमचा दरवाजा तोडलेला असतो. आता दरवाजा तुटताच लगेच सगळेजण आतमध्ये धावतच येतात आणि बघतात तर रूममध्ये पंकज दिसतच नाही. सगळेजण पंक्या, ए पंक्या कुठे आहेस, बबड्या असे आवाज देऊ लागतात. तर आता देविका आपल्या बेबीला आवाज देत असते, पण बेबी काही कुठे दिसत नाही. त्याच वेळेस सत्या आता बाथरूममध्ये वगैरे सगळीकडे चेक करून बघतो, पण बबड्या कुठे दिसत नाही. तर हा बबड्या एका कोपऱ्यात आता लपून बसलेला असतो. आता मात्र या भामट्या बबड्याकडे सत्याचं लक्ष जातं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अच्छा म्हणजे आम्हा सगळ्यांना बाहेर टेन्शन देऊन तू इकडे मजेत आरामात बसलाय व्हय, चाल निघ बाहेर, असे म्हणत सत्या लगेच त्याचा गळा पकडतो आणि त्याला ओढतच तिकडनं बाहेर काढतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए लाज नाही वाटली तुला? बघ बाप, अरे या बाबड्यात ना हिंमतच नाही आहे, इकडे लपून बसलाय आणि आपल्याला काय वाटलं हा गेला असेल, याला काही झालं असेल का, इकडे दुसऱ्यांचा जीव घाबरवतो, तुला लाज नाही वाटत का? त्याच वेळेस आता सगळेजण या बबड्याकडे बघू लागतात. सुधाकर भाऊ आता तावानेच आता बबड्याजवळ येतात आणि सनकन बबड्याच्या एक कानाखाली ओढतात. आता सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, सगळा प्लॅन चौपट झाला, पुढे काय प्लॅनिंग करायचं होतं हे तर आम्ही ठरवलंच नाही. आम्हाला वाटलं होतं की इथपर्यंत सगळं काही ठीक होईल, पण आता पुढे काय करायचं? त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ ओरडतच पंकजला म्हणू लागतात, पंकज अरे जरा लाज वाटू दे पंकज, असं कसा वागू शकतो तू? अरे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे जीव देणं नसतं पंकज. अरे एवढा स्वस्त झालाय का तुझा हा जीव तुला? अरे आयुष्य किती सुंदर असते तुला माहिती आहे का पंकज? अरे या आयुष्याची किंमत तुला कळत नाही आहे का? तू असा कसा वागू शकतो? हे बघ पंकज, किती बी काय बी झालं तरी हे टोकाचं पाऊल माणसाने कधीही उचलायचं नसतं. ही अक्कल कधी येणार रे पंकज? अरे आईबापांना घाबरवतो, त्यांच्या जीवाशी खेळताना तुला लाज नाही वाटत? अरे तुझ्या आईच्या मनाचा खेळ करतोय तू, अरे काय अवस्था झाली असेल तिची, अरे बघतोयस ना तू? पंकज मात्र एक नाही दोन नाही गप्प असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, बाबा तुम्हाला काय वाटलं, एक कानाखाली खाल्ली म्हणून हा पंकज गप्प बसेल? नाही, पण थोडा वेळ मला आता थांबावं लागेल असे म्हणत आता पंकज बाबांकडे बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आयुष्यात पैसा म्हणजे सगळं काही असतं का रे? आयुष्यभर पैसा पैसा पैसाच करत राहणार आहे का तू? दुसरं काही जमणार आहेस की नाही? अरे कधी अक्कल येणार आहे या तुझ्या डोसक्यात? त्याच वेळेस ओरडतच पंकज लागतो, बास बास, आता मला कुणाचं काही ऐकायचं नाही आहे, ऐकून घ्यायचंच नाही आहे. आता माझा निर्णय झालाय, मी ठरवलंय, आता मी तुमच्यासमोर माझा प्राण त्याग करणार आहे. तेव्हा निरूपा लगेच बबड्याजवळ येते आणि म्हणू लागते, बबड्या म्हणजे काय करणार आहे तू? तेव्हा लगेच आता पंकज त्या गोळ्याची डब्बी अशी हातात घेतो आणि म्हणू लागतो, मम्मा मी आता या गोळ्या खाऊन घेणार आहे आणि माझा जीव संपवणार आहे मम्मा. आता देविका खुश होते, कारण तिला वाटलं होतं की आता सगळा प्लॅन फसला, पण पंकजने तर बरोबर कंटिन्यू केलाय प्लॅन. आता ती खूपच खुश होते. त्याच वेळेस सत्या तर या बबड्याकडे बघूच लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही बबड्या तू असं नको करू रे. अरे बबड्या तू माझ्या काळजाचा तुकडा आहे आणि तू जर जीव संपवला तर माझं काय होणार बबड्या? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा खरं तर इतक्या वेळ मी गोळ्या घेतल्या असत्या गं, पण मी का गोळ्या घेतल्या नाही तुला माहिती आहे? कारण मला शेवटचं एकदा तुझे दर्शन घ्यायचे होते आणि मला डोळे भरून तुला बघायचं होतं मम्मा, आणि मी आता तुझं दर्शन घेतलंय मम्मा, त्यामुळे मी आनंद यात्रेला निघालोय मम्मा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज वेळ लागलाय का तुला? दे ती गोळ्याची डबी इकडे दे. तेव्हा पंकज लागतो, नाही बाबा आता माझं ठरलंय, आता मी जाणार, आता मी आनंद यात्रेला सुरुवात करणार. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बाप तू मागे हो, मला बघू दे बरं नेमकं कुठल्या यात्रेला जायचंय. काय रे पंकज, आम्हाला सगळ्यांना इथे दुःखात ठेवून तू आनंदाची यात्रा करणार? अरे बिंडोक, इकडे आम्ही सगळेजण किती टेन्शनमध्ये आलो होतो तुला कळतं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए आनंद यात्रा म्हणजे काय असतं तुला माहिती आहे का? त्यावर सत्या म्हणू लागतो, ए गप्प बाईस, हे असलं काय बी बोलायचं नाही हं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज असं काही करू नको रे, हे बघ तुझी स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतील, आम्हाला माहिती आहे. तेव्हा पंकज लागतो, नाही मम्मा आता मी हरलोय, आता मी या सगळ्या गोळ्या घेणार आणि माझं जीवन संपवणार असे म्हणत पंकज त्या गोळ्या हातावरती घेतो. तेव्हा निरूपा सुधाकर भाऊ त्याचा हात पकडतात, पंकज असं करू नको, ऐक पंकज असं काही करू नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप निरूपा सोडा त्याला, सोडा, आणि बाबड्या तुला मारायचंय ना, चल मर, आमच्या समोर या गोळ्या गिळून दाखवस तू आता, एक नाही दोन नाही, एवढ्या कशाला ठेवल्या रे डबीत, चल सगळ्या होत आणि गिळून टाक, चल आवर पटकन. आता पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे हा सत्या तर खरंच मला गोळ्या घ्यायला लावतो की काय, म्हणजे मी ही जी ॲक्शन करतोय ना ती सत्यात तर उतरणार नाही ना, असं आता त्याला जरा मनात कुठेतरी भीती वाटू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सत्या काय बोलतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या या फुसक्या बबड्यात ना एवढी हिंमतच नाही आहे गोळ्या गिळायची. जर मरायचंच असतं ना तर इतक्यावर मिळेलाच असता, पण नाही, घेऊ का नको, घेतं घेतं, घेऊ का नको, एवढंच चालतंय त्याचं, दुसरं काही जमतंय का त्याला? त्यामुळे बबड्या चल पटकन तू इझिली गोळ्या गिळून टाक. तेव्हा लगेच पंकज लागतो, खरंच म्हणजे फायनल आहे? तेव्हा लगेच आता निरूपा आपले डोळे बंद करते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, फुल फायनल आहे, चल गिळून टाक, आम्हाला बी बघायचंय तू कसा मरतो ते आमच्यासमोर, मर मर, चल आवर पटकन. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए तुला जमत नसेल तर तसं सांग, मग मी एक काम करतो, मी तुला मदत करतो. म्हणजे कसं आहे, शेवट शेवटच्या क्षणाला एका भावाने एका भावाची मदत केली म्हणून आयुष्यभर माझं नाव निघेल. आणि बबड्या तू गेल्यानंतर इकडे काय होईल काय नाही हे मी सगळं सांभाळून घेईल, तू अजिबात टेन्शन घेऊ नको हं. तू आरामात यात्रेला निघून जा, घे गोळ्या, जा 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 निवांत. तेव्हा लगेच आता पंकज मात्र त्या गोळ्या बाजूला घेणार. ते सत्य त्याचा हात पकडतो आणि आता त्याचा हात त्याच्या तोंडाकडे खेचू लागतो, पण पंकज मात्र तो बाजूला ढकलत असतो. आता मात्र या दोघांच्या झटापटीत सगळेजण या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा पटकन आता पंकजच्या हाताला असा एक धक्का मारते आणि त्या गोळ्या खाली सांडून देते. आता मात्र सगळेजण असा श्वास घेतल्यासारखं करू लागतात, कारण सत्याने खरंच पंकजला गोळ्या खायला घालायची पूर्ण तयारीच केली होती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बघितलं बाप, अरे या बाबड्यात एवढी हिंमतच नाहीये, एवढ्या जबरदस्तीने गोळ्या खायला देत होता तरी हात ढकलवत होता, नाही करू शकत हे सगळं, हा याचे हे सगळं नाटकं चालू आहेत, आपल्याला दरवेळेस हा फसवतो ना तसं फसवायचंच काम चालू आहे याचं, दुसरं याला काय बी जमत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे लाज वाटू दे तुला तुझ्या वागण्याची, अरे तुला मोठं व्हायचंय ना, शिकून एवढं काय केलं रे तू, अरे सांग ना पंकज, अरे जर तुला खरंच बिझनेस करायचा असेल ना मनापासनं तर छोट्या बिझनेसपासनं सुरुवात कर, नक्की तुला यश येईल, एक दिवस तुझा बिझनेस कधी मोठा होईल तुझी तुला कळणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बबड्या, अरे छोट्या रोपापासनं जर सुरुवात केली ना तर त्याचा वटवृक्ष नक्कीच होतो, त्यामुळे बबड्या तू छोट्या बिझनेसपासनं सुरुवात कर, नक्की तुझा बिझनेस लवकरच मोठा होईल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आणि मीराने तुला मागच्या वेळेसच समजावून सांगितलं होतं ना, अरे हळूहळू पावलं टाक, एकटी वर जाण्याचा प्रयत्न करू नको, पण बबड्या अरे कधी डोसक्यात घुसणारे तुझ्या कुणास ठाऊक, असे म्हणत आता सुधाकर भाऊ रागानेच पंकजकडे बघतात. तेव्हा सत्यम लागतो, बाप याच्या अजून एक सनसनीत कानाखाली ओढ, म्हणजे याला जरा अक्कल आली असती. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही सत्या, ही कानाखाली खरं तर लहानपणी द्यायला पाहिजे होती, म्हणजे आज कुठे हे सगळं बघायला भेटलं नसतं, असे म्हणत रागाच्या भरात सुधाकर भाऊ तिकडनं निघून जातात. आता निरूपाई एक नाही दोन नाही तिकडनं निघून जाते, एक एक करून आता सगळेजण तिकडनं निघून जातात. तेव्हा देविका पटकन रूमचा दरवाजा बंद करते आणि आपल्या बेबीला म्हणू लागते, बेबी अरे कसलं भारी नाटक जमलंय तुला, वा वा वा, मला वाटलं होतं की सगळं काही संपलं, पण तू काय पुढे मस्त कंटिन्यू केलंय. अरे आत्ता जरी आपला हा प्लॅन फ्लॉप झाला असेल ना तरी पण आपण लवकरच यांच्याकडनं पैसे मिळवूया. बघ, दगडालाही कधी कवायना पाझर फुटतोच. हा तर आपला प्लॅन बघून तुझ्या बाबांना नक्कीच पाझर फुटणार. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो ना बेबी, तूही काय सॉलिड ॲक्टिंग केली ना. तेव्हा देविका म्हणू लागते, आणि तूही. आता असंच काहीतरी करून आपण लवकरात लवकर यांना पाझर फोडायचाच आणि यांच्याकडनं पैसे उकळायचेच असं आता दोघांनी ठरवलेलं असतं. तर इकडे सत्या आपल्या रूममध्ये आलेला असतो. आता मात्र सत्याला या फुसक्याचं जोर जोरात हसू येत असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झाले तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ ना धुमकेतू, अगं हा बबड्या मरायची नाटकं करत होता, जणू काय हा खरंच मरणार आहे की काय असं दाखवत होता, पण याच्यात काय एवढी हिंमत आहे काय, फुसका नाही तर. पण नाटकं करून ना दुसऱ्यांना घाबरवायचं काम करत होता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही हसायला कसं काय येऊ शकतो तुम्हाला? अहो कधीही काही म्हणा, तो तुमचा भाऊ आहे, तुमच्या भावाबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा जशी लहानपणापासून त्या बबड्याचा लाड करते ना तशी त्या बबड्याला ही असली सवय लागली. आणि धूमकेतू माझ्या या भावाला मी चांगलाच ओळखतो, तो हे सगळं नाटक करत होता हे लगेच लक्षात येत होतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे सगळे नाटकं चालू होते हे मलाही कळलं, पण कधी कधी माणूस ना असा हिम्मतवान नसला ना तरी हिम्मत दाखवतो आणि जे नाही करायचं ना ते करून बसतो, म्हणून जरा भीती वाटते हो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या बबड्यात एवढी हिंमतच नाही, तो असं काही करू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, तसं नाही हो, परिस्थिती परिस्थिती कधीही काहीही करू शकते. एखाद्याला जर घा खूपच भीती वाटत असेल ना तर तो कधी हिंमतवान होतो ना ते कळत नाही, आणि एखादा हिंमतवान माणूस कधी घाबरतो, कधी काय होईल ना ते सांगता येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, हिंमतवान तो हिंमतवानच असतो आणि घाबरगुंडा ना तो घाबरगुंडाच असतो, दुसरं काय बी नसतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही हो, अहो जशी परिस्थिती समोर येते ना तसंच माणूस वागतो. आता बघा, एखादा जर खूप हिंमतवान माणूस असेल आणि त्याच्यासमोर जर काही संकट असेल आलं तर तोही घाबरतोच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, असं नाही होऊ शकत. आता मी एवढा हिंमतवान आहे, माझ्यासमोर वाघ जरी आला ना धूमकेतू तरी बी हा सत्या डगमगत नाही, कुणालाच घाबरत नाही, तुला माहिती नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ठीक आहे, पण मला काय म्हणायचं होतं. त्याच वेळेस मीरा आता लगेच ॲक्शन करू लागते, झुरळ, अहो तुमच्यासमोर झुरळ आहे.
मग लगेच सत्या आता कॉटवरती बसलेला असतो. तो टणकन आता कॉटवरती उडी मारतो आणि मग लागतो, धूमकेतू झुरळ, अरे बापरे, कुठे कुठे धूमकेतू? आता मीरा मात्र जोरजोरात हसायला सुरुवात करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला हसायला काय झालं धूमकेतू, कुठे सांग ना. त्यावर मीरा हसतच म्हणू लागते, आत्ता तर काय म्हणत होता की सांगलीचा सत्यादादा समोर वाघ आला तरी घाबरत नाही आणि चक्क एका झुरळाला घाबरतात तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे मी घाबरत नाही, पण तू अशी अचानक ओरडली ना म्हणून डचकलो मी धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मग बघा, मला हेच सांगायचं होतं की कधी कधी हिंमतवान माणूसही घाबरतो आणि हिंमत नसलेला माणूस हिंमत दाखवतो. हे उदाहरण कळलं ना तुम्हाला? तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू तुझं बी काही खोटं नाही, तू जे बोलते ते अगदी खरं आहे, असा तो विचार करू लागतो. तर इकडे आता निरूपा झोपण्याच्या तयारीत असते. आता मात्र तेवढ्यात ती रूममध्ये येते आणि सुधाकर भाऊंचा मोबाईल तिथे कॉटवरतीच असतो. तो मोबाईल आता वाजू लागतो, कुणाचा तरी कॉल आलेला असतो. तेव्हा निरूपा आता सुधाकर भाऊंना आवाज देऊ लागते, अहो चला पटकन, तुमचा मोबाईल कोकलायलाय, पहा पटकन कोण आहे. पण सुधाकर भाऊ काही रूममध्ये येत नाही. तेव्हा निरूपा आता फोन उचलते आणि मला लागते, हॅलो कोण आहे? त्यावर लगेच तिकडनं आता अमेरिकेवरनं फोन आलेला असतो सुधाकर भाऊंच्या मैत्रिणीचा, अगदी जिवलग जवळची मैत्रीण परी असते ती. तेव्हा लगेच आता तिकडनं परी म्हणू लागते, सुधू कसा आहेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सुधू हे कोण आहे? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, सुधू म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला? तेव्हा परी म्हणू लागते, नाही म्हणजे सुधाकरचाच नंबर आहे ना हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सुधाकर गायकवाड यांचाच नंबर आहे, तुम्हाला कोण पाहिजे? तेव्हा आता परी म्हणू लागते, अहो मी सुधूची जुनी मैत्रीण कॉलेजची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, कॉलेजची मैत्रीण आणि यांना का फोन केला हिने? नाही म्हणजे काय काम असेल हिचं? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, तुमचं नाव काय? तेव्हा लगेच आता परी आपलं नाव सांगू लागते, मी अमेरिकेत असते ना आणि सध्या ना मी आता गोलेट खेळण्यासाठी इकडे बाहेर आले आणि इकडचं हिरवळ गवत वगैरे बघून मला सुधूची आठवण आली. सुधूचं कॉलेजमध्ये माझ्याशिवाय पानही हलत नव्हतं. आता हे सगळं ऐकून निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, पण आता तुम्हाला ना म्हणजे सांगते मी खरं, पण आजवर यांनी कधी तुमचं नाव घेतलं नाही हो. नाही म्हणजे एवढी जिवलग मैत्रीण असताना यांच्या तोंडात कधी नाव ऐकलं नाही. तेव्हा परी म्हणू लागते, नाही म्हणजे माझा सुधू खूप साधा माणूस होता ना, आणि एकदा का काय लग्न झालं, संसार, संसाराची किटकिट, त्यामुळे त्याला कधी आठवणच आली नसेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही ते अगदी मजेत आहे, एक नंबर भारी, आणि ते पण आत्ता गोल्लेट खेळायलाच गेलेत. तेव्हा लगेच आता परी म्हणू लागते, हो सांगलीत आहे का हा खेळ खेळण्यासाठी जागा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगलीत काय काय नाही आहे हे विचारा, समद काय आहे. तेव्हा लगेच आता परी म्हणू लागते, अच्छा अरे वा वा, पण सुधू तर एकदम साधा माणूस होता ना, मग हे खेळ कधीपासनं खेळायला लागला तो? त्याची फॅमिली म्हणजे एकदम साधी माणसं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, आम्ही खूप श्रीमंत आहोत, आम्ही काही साधेसुधे राहिलो नाहीत. तेव्हा लगेच आता परी म्हणू लागते, पण हे कधीपासनं बदललं सगळं, मला तर काही माहितीच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हे सगळं कधीपासनं झालं तुम्हाला माहिती आहे? जेव्हापासनं त्यांचं माझ्याशी लग्न झालं ना तेव्हापासनं मी त्यांची बायको म्हणून या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली आणि मग त्यांची भरभराट झाली. मग काय, आमच्याकडे दोन दोन बंगले, गाड्या, नोकर चाकर सगळं काही आहे. आता मात्र निरूपाने इथे आपली श्रीमंती जणू काही खूपच आहे असं दाखवायला सुरुवात केलेलं असतं, कारण तिला असं वाटतं की ही अमेरिकेला असली, ही श्रीमंत असली म्हणून काय झालं, आपणही कसलंही बाता मारू शकतो ना. त्याच वेळेस आता लगेच परी म्हणू लागते, अच्छा अरे बापरे, खूपच छान बंगला वगैरे असेल ना मग तुमचा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एक नंबर भारी. त्यावर लगेच आता परी म्हणू लागते, मग सुधूशी माझं बोलणं कधी होईल? नाही म्हणजे मी आता ब्रेकफास्ट करण्यासाठी निघाले, मग मी कॉल कधी करू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आत्ताच नका करू, मी सांगेन त्यांना. कसं आहे ना, आता आम्हालाही फाय स्टार हॉटेलला जायचं आहे ना, आता कसं आहे आम्ही महिन्यातनं चार पाच वेळेस फाय स्टार हॉटेलला जातोच, त्यामुळे आम्हालाही जायचं आहे. ठेवते हा फोन. तेव्हा लगेच आता परी म्हणू लागते, एक मिनिट, सुधू तर कधीही फाय स्टार हॉटेलमध्ये जेवत नव्हता, आता याही सवयी लागल्या का त्याला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पैसा पाणी आलं की सवयी बदलतातच ना. तेव्हा लगेच आता परी म्हणू लागते, मग ठीक आहे, मला आता ना लवकरात लवकर सांगलीला निघायचं आहे, माझं तिकडे खूप महत्त्वाचं काम आहे, मी तुमच्याच घरी थांबेल हा, म्हणजे कसं आहे तुमच्याकडे मोठा बंगला आहे ना, मीही तिकडे आरामात राहू शकते. असे म्हणत आता मात्र लगेच परी फोन कट करते. त्याच वेळेस निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, मला वाटलं होतं काहीतरी फाक्या सोडून हिलाही गोल बिंगवता येईल, पण ही तर इकडे यायचं म्हणती, आता काय करू मी? त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात, निरूपा अगं कुणाचा फोन होता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुमची जुनी कॉलेजची मैत्रीण परी. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, परी, अरे बापरे, आणि आज तिचा कसा फोन आला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता तिला तुमची आठवण आली ना म्हणून. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, वा वा वा, परीला आज माझी आठवण आली, अशी कशी आठवण आली असेल खूप दिवसांनी, काय म्हणाली ती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही, आपल्याकडे यायचं म्हणाली, इकडे यायचं आहे ना सांगलीला कामासाठी, मग इथेच उतरणार आहे ती. तेव्हा सुधाकर भाऊ खुश होतात, अरे बापरे आपल्याकडे, एक नंबर भारी की. तेव्हा निरूपा मनाशीच लागते, ह एक नंबर भारी, पण आता मी जे करून ठेवलंय त्याचं काय? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा काय झालं?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुमची ती मैत्रीण परी तिच्या श्रीमंतीच्या गप्पा करत होती, म्हणून मीही जरा तिला सांगितलं की आमच्याकडे दोन बंगले गाड्या बिड्या आहे, आपलीही श्रीमंती दाखवली. पण आता ती इकडे येणार आहे आणि तिच्या देखत माझा पानउताराच होता कामा नये, सांगून ठेवते. जर तसं झालं ना, एकतर बायको नाहीतर एकतर मैत्रीण, दोन्हीतून एकीची निवड करायची. हा आपण श्रीमंत आहोत असंच दाखवलं पाहिजे तिच्यासमोर, मग काय करायचं काय नाही तुम्ही बघून घ्या, असे म्हणत आता निरूपा लगेच झोपण्यासाठी निघून जाते. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळी सकाळी निरूपाने समदा नाश्ता बनवलेला असतो. तेव्हा आता मीरा येते. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, आज काय बी करून मला नाश्त्याच्या वेळेस सगळ्यांशी आता त्या परीबद्दल बोलावं लागेल, म्हणजे कसं सगळेजण माझ्या बाजूनेच असतील आणि आपली श्रीमंती दाखवू शकतो आपण मग तिला. त्याच वेळेस आता लगेच मीरा येते आणि म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही हे समजा का केलं, अहो मी केलं असतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप ग तू, आता केलंय ना मी मग, आणि तसंही तुला खूप काम असतं ना मीरा, मग म्हणून म्हटलं की तुलाही दगदग होती म्हणून आज मी नाश्ता बनवला, चला चला समदेजण बसून घ्या, मीरा आज तूही सगळ्यांबरोबर नाश्ता करून घ्या. मीराला जरा धक्काच बसतो, नेमकं भानगड काय आज, सासूबाई एवढ्या प्रेमाने का वागतायत. सगळेजण आता वासाने पटापट नाश्त्याला येतात, कारण निरूपाने आज नाश्त्याला पुरी भाजी बनवलेली असते. तेव्हा लगेच आता सगळेजण मीराचं कौतुक करू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आज मी नाही, आज सासूबाईंनी नाश्ता बनवलाय. आता मात्र लगेच सुधाकर म्हणू लागतात, निरूपा आज काय नेमकं भानगड काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो रोजच मीरा नाश्ता बनवते ना आणि ती कंटाळत असेल, आणि तसंही तुम्ही उगं माझ्या हातची चव विसरायला नको म्हणून मी नाश्ता केलाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप घमघमाट तर लई यायलाय, पण मला दुसरा पण कशाचा तरी वास यायलाय, नेमकं हे समजा काय चालू आहे, काहीतरी शिस्त आहे असं वाटतंय. आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, रिया तू पुन्हा सोन्याचं वाण वगैरे काही ठेवलं नाही ना? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही रे सत्य दादा, आता संक्रांत झाली की आता कसलं वाण. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा अगं तू बैस की, तूही नाश्ता करून घ्या, मी तुझ्यासाठी खुर्ची आणते, असे म्हणत निरूपा आता एक खुर्ची घेऊन येते. आता सत्या शेजारी मीराही बसलेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप आज या निरूपाचं सौजन्य एवढं फळफळून बाहेर कसं निघालंय, नेमकं झालंय काय? तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सगळ्यांना नाश्ता करत असतानाच निरूपा सांगू लागते, यांची एक अमेरिकेहून मैत्रीण येणार आहे, ती आपल्याकडे थांबणार आहे आणि तिच्यासमोर तुम्हाला कसं वागायचं आहे काय वागायचं हे सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे आणि तसंच तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. हा. तर आता जेवण झाल्यानंतर समध्या जणांना आता सुधाकर भाऊ त्या मैत्रिणीचे फोटो दाखवू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुझी ही फॉरेनर मैत्रीण तर लयच भारी आहे आणि ही आपल्या घरी येणार, वा वा वा. तेवढ्यात आता लगेच बाहेर एक गाडी आलेली असते. आता गाडीतनं आता सुधाकर भाऊंची फॉरेनरची मैत्रीण उतरलेली असते. आता मात्र ही मैत्रीण येताच निरूपाची काय काय मज्जा बघायला भेटणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.